फोकस लगा ना उसका.
सर, कवापासून लाईट नव्हती हो सर?
आज दिवसभर लाईट नाही.
हा.
ते आता किरण आली. त्यांचा डीपीचा 2 दिवस झाले, माणसं सगळे कंप्लेंट करत होते.
हा.
आता डीपी आणली, नवीन डीपी लावली. अजून त्यांचं काम चालू आहे. ती म्हणले अजून 1.5-2 तास लाईट येणार नाही.
असं का?
हा, दिवसभर 2-3 दिवसापासून ती सगळ्या केजमध्ये जे डीपीचे जेवढे कनेक्शन आहे, सगळ्याला पाणी नाही, सगळ्याला त्रास आहे.
हो. असं का सर?
आपले आपले पाणी.